नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 30 डिसेंबर आणि वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला एक विशेष महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि यामुळेच या महिन्यामध्ये जेवढ्या पण काही विशेष तिथी येतात त्या विशेष तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर ही चतुर्थी या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे सुद्धा या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. चतुर्थी ही गणपती बाप्पाला समर्पित असते. आपण या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करतो, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपण अर्पण करतो आणि दिवसभर आपण व्रत करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला गणपतीजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या कुटुंबावर येणाऱ्या सगळ्या अडचणी ह्या दूर होणार आहे. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय अतिशय सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. तर हा उपाय कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आपल्याला काही टेन्शन असेल किंवा आपल्या मनात एखादी इच्छा असेल, भरपूर दिवसांपासून इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल परंतु आपली इच्छा पूर्ण होत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये वारंवार काही अडचणी येत असतील, घरामध्ये आजारपण आहे किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, सर्व समस्या म्हणजेच आपल्या आयुष्यात सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय सोपा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही घरी पण करू शकता किंवा मंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. घरी हा उपाय तुम्ही करणार असाल तर तुमच्या घरी म्हणजे तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो हा असायलाच हवा. जर नसेल तर तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू हे पिवळ्या कलरचे असावे. कुठेही करपे असेल किंवा खराब असेल तर सडलेले असेल तर तुम्हाला ते घ्यायचे नाही. एकदम छान आणि फ्रेश असे लिंबू तुम्हाला घ्यायचे आहे. लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. लिंबाचे तुम्ही अनेक उपाय बघितले असेल. लिंबू हे दोष त्याचबरोबर करणी बाधा, नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी सुद्धा लिंबू हे अतिशय प्रभावी असतं, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करणार असाल, म्हणजेच तुमच्या घरात करणार असाल तर तिथे आपला गणपती बाप्पाची मूर्ती, फोटो आहे तिथे आपल्याला त्यांच्यासमोर बसायचे आहे आणि नंतर एक दिवा, अगरबत्तीही गणपती बाप्पासमोर लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावल्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू बाप्पाला लावायचे आहे आणि यानंतर काय करायचे आहे, तो ते लिंबू जे आहे ना, ते लिंबू तुम्हाला उजव्या हातात घेऊन बसायचे आहे. मूठ तुमची बंद करायची आहे, मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ही मूठ बंद असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः किंवा गणपती बाप्पाचा जो पण मंत्र तुम्हाला येतो तो 108 वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, गणपती बाप्पाचा एक संकटनाशक जे स्तोत्र आहे तर त्याचा तुम्हाला 3 वेळा पठण करायचे आहे. आता हे संकटनाशन स्तोत्र जे आहे ते तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेविका ह्या पुस्तकामध्ये भेटून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती पण लावून श्रवण करू शकता, परंतु तुम्हाला वाचता लिहिता येत असेल तर मोठ्या आवाजाने तुम्ही हे वाचायचा प्रयत्न करा. हे तुमच्या घरामध्ये तुम्ही वाचलं त्याचे शब्द न शब्द हे तुमच्या वास्तूमध्ये जातील आणि आपल्या वास्तूचे सगळे जे दोष आहे ते दूर होऊन जातील. यामुळे कोणतीही पूजा करताना ते मोठ्या आवाजामध्ये करावी, मनातल्या मनात कोणतीही पूजा ही कधीही करू नये. आता हे तीन वेळेस संकटनाशन स्तोत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचे आहे, ते लिंबू आपल्याला पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे लिंबू तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या किंवा फोटो असेल त्याच्या पाठीमागे तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाला तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी पण इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पाला साकडं घालायचं आहे आणि हा लिंबू संपूर्ण दिवस आणि रात्रभर त्या फोटो मागे तुम्हाला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, हे लिंबू घ्यायचे आहे आणि हा लिंबू घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करताना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मागे जे माझ्या आयुष्यात ज्या अडचणी आहे पाण्यासारख्या वाहून जाऊ दे, दोष असतील ते दूर होऊन जाऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मनोमन आपली इच्छा सुद्धा व्यक्त करायची आहे. आणि हे लिंबू जे आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचे आहे किंवा तुम्हाला आता वाहत्या पाण्यात विसर्जित करणं शक्य नसेल तर हे लिंबू तुम्ही निर्माल्यमध्ये सुद्धा टाकू शकता. जर हा उपाय जर तुम्ही मंदिरात केला तर तुम्ही गणपतीच्या मागे हे लिंबू ठेवलेले आहे तर अशा वेळेस ते लिंबू जे आहे तर ते तिथे सेवेकरी असतात, तर ते सेवेकरी लिंबू निर्माल्यामध्येच टाकून देतात. त्यामुळे तुम्हाला हे लिंबू परत घरी घेऊन येण्याची गरज नाही. हा उपाय केला तर तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की हे लिंबू तुम्ही वाहत्या पाण्यातच विसर्जित करताल, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी निर्माल्यामध्ये टाकले तरी सुद्धा चालेल. हा उपाय खूप सोपा आहे पण अतिशय प्रभावी उपाय आहे. आयुष्यात अडचणी दोष दूर करण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी सकाळपासून ते तुम्ही रात 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.